अगं बायको.
काय हो?
झालं का जेवण? 3 वाजले.
3 वाजले तर काय मच्छी बिच्छी साफ करायची नसते का?
मच्छी आणली 1 वाजता.
मग?
2 तास लागतात का मच्छी साफ करायला?
कोलबी साफ करायला लागते, खेकडी साफ करायला लागते. असं लगेच होत नाही कुठली गोष्ट, सगळ्याला का वेळ असतो.
मला म्हणजे 10 मिनिटात स्वयंपाक होतोय म्हणून.
कोण बोलला 10 मिनिटात स्वयंपाक होईल म्हणून?
त्यातनं म्हणून थांबा, जाऊ नका कामाला.
हो.
10 मिनिटामध्ये मी जेवण बनवून देतो मला.
तुमची पोरगी पण तशीच आणि तुम्ही पण तसेच करते म्हणून सगळा.
हां.
फक्त कोलबी साफ केला, झाला मोकळा. हा, मी जाऊन बाहेर बसली.
एवढीशी माझी पोरगी, तिला का कोणत्याने तिकडे येणारच का बनवता?
एवढीशी माझी पोरगी. अहो येणार नाही, मग तिने सांगायला पाहिजे ना मला.
तर शिकवायचं, मग तिला बनवता आलं असतं. तू जाऊन बसलीस मोबाईलवरती व्हिडिओ बघत.
शिकवायला पाहिजे. मोबाईलवरती नाही बसली, मोबाईल बघितलं.
हां, नाही पोरगी बिचारी एवढीशी पोरगी म्हणजे काम करते, कोणबी साफ करते, खेकडे साफ करते.
जास्ती पोरीला डोक्यावर चढवू नका, समजलं का?
हां, मग
मग काय मग?
पोरीला जास्त चढू नका डोक्यावरती म्हणजे
मग मग ती आता आटपते, भाकरी भाजते.
ताटप पटापट चल. तुला पण चढवते डोक्यावरती जास्त तुझ्या आई बाबांनी,
हो, माझ्या आई बापाने मला डोक्यावरती चढवलं.
म्हणून तर अशी वागतेस काय?
अशी कशी वागते मी?
अशी उलट बोलतेस ती.
काय उलट बोलली तुम्हाला?
हां, बघा बघा तोरा हिचा कसा येतो.
कसा तोरा आहे माझा?
हां, स्वतःला बघायचं की लागतं म्हणायला मग माझ्या पोरगीला बघतोय तो.
काय नाही लागत. माझ्या आईशी बाबांनी आम्हाला सगळं शिकवलंय जेवण करायला.
होय, मग
तुमच्या पोरीला सांगितलं जेवण बनवायला तर तुम्हाला राग येतो.
मग मग जिलेबी बनव, जिलेबी बनवून दे बघू दे.
मला नाही जिलेबी बनवता, तुम्हाला पाहिजे तर बनवा.
मग आता काय बोलली? म्हणजे सगळं बनवता येतं म्हणते.
सगळं नाही येत मला बनवता, मला नाही येत बनवता.
बासुंदी बनव. मग काय बनवते?
डाळ भात भाजी चपाती मच्छी हे सगळं येतं.
मच्छी बनव.
तेव्हा आमच्या आईशी बाबांनी जिलेबी फाफडा कसा असतो ते नाही शिकवला.
मग कसं उपमा बनव.
हा उपमा ठीक आहे.
काय काय उपमा टाकतो?
तुम्ही आता माझी उलटी गिनती घेऊ नका, जा तिथे.
चला बाय बाय, thank you, धन्यवाद मित्रांनो.
एक तर डोकं दुखतंय माझा.
बायको भडकली, आता चार घास भेटते ते पण भेटणार नाही मग. चला टाटा केली.
कसली मजा
तुझ्याशिवाय माझा कोण आहे का जगात माझी आता?
का सगळी आहे.
हां, आईच नाही, बापूस नाही, कोण नाही आता. शेवटी तूच आहेस. तर आता जेवायचं पोटभर.
जेते.
मग काय स्पेशल केलं आज?
इकडे खेकडी बनवले, खेकड्यांचा रसा, आणि इथे कोलबी. हे बघा कोलबी, खेकड्यांचा रसा. हे बघा, ही खेकडी स्पेशल खेकड्यांचा रसा, कोलबीचा रसा.
बघा आज काय स्पेशल? खेकड्यांचा रस्सा.
हे बघा कोलबीचा रसा आणि इकडे बनवले.
नको, एवढं चांगलं जेवण आहे, तुझी तारीफ केलीच पाहिजे मला.
नाही रागवत, करायलाच पाहिजे, नाही तर जेवायलाच देणार नाही.
मग फक्त जेवण होते मला तर बघतो मी. हां,
शेवटीला उलटे तर उलटेच.
बरोबर ना?
बरोबर, जा.